CHANDUR RAILWAY तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतीचे स्ट्रीट लाईट व पाणीपुरवठा करण्यासाठी लागणारा वीज पुरवठा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने बंद केला आहे. त्यांचा वीज पुरवठा थोडक्यात येऊ नये, तोडण्यात आलेले कनेक्शन ताबडतोब जोडण्यात यावे यासाठी पंचायत समितीच्या सभापती सरिता श्याम देशमुख यांनी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. देशात व महाराष्ट्रात दोन वर्षापासून कोरोनासारख्या महाभयंकर आजाराने ग्रासले आहे. त्यामुळे अनेक नागरिकांच्या हाताला काम नाही, त्यातच पडत असलेला दुष्काळ, त्यामुळे ग्रामपंचायतीची वसुलीही होत नाही आहे आणि त्यातच पंचायत समितीमध्ये आर्थिक निधीची तूट असल्यामुळे विजेचे बिल भरणे सध्या तरी शक्य नाही. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांना अंधारामध्ये राहणे उचित नाही, त्यामुळे कोणत्याही प्रकारची प्राणहानी होऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे खंडित झालेला वीज विद्युत पुरवठा त्वरित सुरू करण्यात यावा, नागरिकांची गैरसोय होणार नाही. शासन स्तरावर विद्युत बिल भरण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महावितरणाने ताबडतोब आलेले वीज कनेक्शन जोडून देण्यात यावे व वीज पुरवठा खंडित होऊ नये याची काळजी घ्यावी अशा आशयाचे निवेदन पंचायत समिती सभापती सरिता देशमुख यांनी उपविभागीय अधिकारी यांना दिले. यावेळी सरपंचा विजया चव्हाडे, मिलिंद गुजर, काजल वानखेडे, अंजली गजभिये, शीला रंगारी, रीना डुकरे, प्रदीप कुबडे, अमोल रसाळ, अमोल देशमुख उपस्थित होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.